श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत पौष महिन्यातील अत्यंत पुण्यदायी, शक्तिशाली आणि आयुष्याला दिशा देणाऱ्या सूर्यनारायण व्रताबद्दल. ज्या सूर्यदेवाच्या कृपेने आरोग्य मिळतं, तेज, आत्मविश्वास वाढतो, दारिद्र्य दूर होतं, कर्ज, संकट, आजार कमी होतात आणि जीवनात स्थैर्य, यश, समाधान प्राप्त होतं, तो सूर्यनारायण जेव्हा पौष महिन्यात रविवारी पूजला जातो, तेव्हा त्या व्रताचं फळ अनेक पटीने वाढतं. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे पौष महिन्यात सूर्यनारायण व्रत कसे करावे, रविवार व्रताची संपूर्ण पूजा मांडणी, उपवासाचे नियम, उपवास कधी आणि कसा सोडावा, सूर्यनारायण व्रतकथा, सूर्यदेवांची सेवा कशी करावी, या व्रताचे चमत्कारी फायदे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी सांगणार आहे असा एक गुप्त उपाय जो फार कमी लोकांना माहिती आहे. पौष महिना आणि सूर्यनारायण यांचे नाते. हिंदू पंचांगानुसार पौष महिना म्हणजे सूर्यदेवांची विशेष ऊर्जा पृथ्वीवर अधिक प्रमाणात कार्यरत असते. या काळात सूर्य मकर राशीकडे वाटचाल करतो. उत्तरायणाची सुरुवात जवळ येते. शरीर, मन आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी सर्वोत्तम काळ असतो. म्हणूनच शास्त्रांमध्ये सांगितले आहे की पौष महिन्यात सूर्यपूजा केली असता आयुष्यभराचे पाप क्षय पावते. सूर्यनारायण व्रत म्हणजे काय? सूर्यनारायण व्रत म्हणजे सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी केलेले रविवारचे व्रत. या व्रतात उपवास केला जातो, सूर्योदयाला अर्घ्य दिले जाते, सूर्यमंत्रांचा जप केला जातो, दान, सेवा केली जाते. हे व्रत स्त्री, पुरुष, तरुण, वृद्ध सगळ्यांसाठी योग्य आहे. पौष महिन्यात सूर्यनारायण व्रत कधी करावे? पौष महिन्यातील प्रत्येक रविवार सूर्यनारायण व्रतासाठी श्रेष्ठ, विशेषतः पौष शुक्ल पक्षातील रविवार, संक्रांतीजवळचा रविवार, मकर संक्रांतीनंतरचा पहिला रविवार हे दिवस अत्यंत फलदायी मानले जातात. व्रत करण्यापूर्वीची तयारी. व्रताच्या आदल्या दिवशी मन शांत ठेवा. वाद, भांडण टाळा. शक्य असल्यास सात्विक आहार घ्या. संध्याकाळी लवकर झोपा, कारण व्रत हे फक्त उपाशी राहणं नाही, तर मन, शरीर आणि विचारांची शुद्धी आहे. रविवार सकाळची स्नानविधी. रविवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठा. अंघोळीच्या पाण्यात तीळ, गंगाजल असल्यास स्नान करताना मनात सूर्यदेवांचे स्मरण करा. स्नानानंतर ओम सूर्याय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. सूर्यनारायण पूजा मांडणी. पूर्ण माहिती. पूजा साहित्य: लाल वस्त्र, तांब्याचा कलश, तांब्याचे भांडे, पाणी, लाल फुलं, अक्षता, हळद कुंकू, धूपदीप, गूळ, गहू, तांदूळ. पूजा मांडणी कशी करावी? पूर्व दिशेला तोंड करून बसा. लाल वस्त्रावर सूर्यनारायणाची प्रतिमा ठेवा. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या. त्यात लाल फुल, अक्षता, थोडी साखर किंवा गूळ. सूर्याला अर्घ्य कसे द्यावे? सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यातील पाणी सूर्याच्या दिशेने ओतताना म्हणा, ओम घृणी सूर्याय नमः. हे 3, 7 किंवा 11 वेळा करा.
अर्घ्य देताना सूर्यकडे थेट न पाहता पाण्याच्या प्रवाहातून पाहावे. सूर्यनारायण मंत्रजप. यानंतर आदित्य हृदय स्तोत्र किंवा ओम नमः शिवाय, सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः किमान 108 वेळा जप करा. उपवासाचे नियम खूप महत्वाचे. शक्य असल्यास निर्जल उपवास, नाही जमल्यास फळाहार, दूध, साखर, ताक, मांस, दारू, कांदा, लसूण, तामसी पदार्थ. उपवास कधी सोडावा? सूर्यास्तानंतर पूजा पूर्ण झाल्यावर सूर्यदेवांना नैवेद्य दाखवल्यानंतर उपवास सोडताना सूर्यनारायणाची कृपा माझ्यावर सदैव राहो असं मनात म्हणा. सूर्यनारायण व्रत कथा संक्षिप्त पण प्रभावी. पूर्वी एक राजा होता. त्याच्याकडे सर्व काही होते, पण आरोग्य नव्हते. अनेक वैद्य, मंत्र, उपाय करूनही काही फरक पडत नव्हता. एका ऋषींनी त्याला सांगितले, पौष महिन्यातील रविवार सूर्यनारायण व्रत कर. राजाने श्रद्धेने व्रत केले. काही आठवड्यांतच आजार कमी झाले, तेज वाढले, मन शांत झाले. तेव्हापासून हे व्रत कलियुगात अत्यंत प्रभावी मानले जाते. सूर्यनारायण सेवा कशी करावी? सकाळी सूर्यनमस्कार, गरिबांना गूळ, गहू दान, वृद्ध आजारी लोकांची सेवा, रोज सूर्यदेवांचे स्मरण. व्रताचे अद्भुत फायदे: आरोग्य सुधारते, डोळ्यांचे विकार कमी होतात, आत्मविश्वास वाढतो, नोकरी व्यवसायात प्रगती, कर्जातून मुक्ती, मानसिक तणाव कमी. जर तुम्हाला आयुष्यात तेज हवं असेल, अडचणी दूर करायच्या असतील, सूर्यनारायणाची कृपा हवी असेल, तर पौष महिन्यातील एकही रविवार चुकवू नका. कमेंटमध्ये ओम सूर्यनारायणाय नमहा नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक भक्तापर्यंत शेअर करा. जय.